नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची काँग्रेस आदिवासी आघाडीची मागणी. काँग्रेस आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष RC Gavit यांच्या नेतृत्वात निवेदन. आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी नवापूर तहसीलदार यांच्याकडे नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा म्हणून नंदुरबार जिल्हा आदिवासी काँग्रेस आघाडीचे जिल्हाध्यक्ष RC Gavit यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. निवेदनाद्वारे 5 महिने झाले असून पावसाची संततधार सुरूच असल्यानं सोयाबीन, उडीद, मूग, मका इत्यादी पिकांवर रोगाचे प्रादुर्भाव झाल्यानं रोपं पिवळी पडून सडून गेलेत. रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं सोयाबीन, उडीद, मूग, मका आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणून नवापूर तालुक्यासह नंदुरबार जिल्हा दुष्काळी जाहीर करण्याची मागणी केली. संततधार तसेच सततच्या पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसानामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्यानं शेतकरी हवालदिल झाला. शेतकरी बांधवांना बियाणांचा खर्च निघणं अवघड झालं. त्वरित शेतकऱ्यांचे पीक नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची रास्त मागणी नंदुरबार जिल्हा आदिवासी काँग्रेस आघाडीतर्फे निवेदनाद्वारे केले. निवेदनावर आदिवासी काँग्रेस आघाडीचे जिल्हाध्यक्ष RC Gavit, Anil Gavit, Samuel Gavit, Dilip Gavit, Shankar Gavit, Ranjit Gavit, Sanjay Mavchi, Malun Gavit, Yosef Padvi, Sela Gavit, Samji Gavit, Babu Gavit, Vikram Gavit, Premjit Kokani, Yosef Gavit, Pratik Gavit, Devji Mavchi, Vecha Gavit, Jayant Gavit, Gokuldas Gavit आदींच्या सह्या या निवेदनात आहेत.
यंदा मे महिन्यापासून नवापूर तालुका आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सतत पाऊस सुरू असल्याकारणाने सोयाबीन, उडीद आणि मूग ही पिकं प्रामुख्याने पिवळी पडून सडलेली आहेत आणि शेंगा जे आल्या त्याही सडून गेलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये काही येणार नाही आणि त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देऊन कलेक्टर आणि मुख्यमंत्री यांना कळवून नंदुरबार जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आमची विनंती आहे की ताबडतोब शासनामार्फत पंचनामे करून झालेल्या नुकसानीचे भरपाई शेतकऱ्यांना मिळावी ही प्रामुख्याने आमची मागणी आहे.